मध्य प्रदेश व महाराष्ट्राचे अग्रगण्य हिंदी दैनिक नवभारतचे जिल्हा प्रतिनिधी जितेंद्र दोशी यांची महाराष्ट्र शासनाच्या राज्यस्तरीय पत्रकार पुरस्कार निवड समितीच्या अशासकीय सदस्यपदी राज्याच्या माहिती आणि जनसंपर्क संचालनालयाने निवड केली असून त्यांच्या या निवडीबद्दल अमरावती विभागात सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या राज्यस्तरीय समितीमध्ये जितेंद्र दोशी हे अमरावती विभागातून एकमेव प्रतिनिधी आहेत. ते अत्यंत सालस आणि मनमिळाऊ व्यक्तित्व असून सर्वांना सोबत घेऊन चालणारे आहेत. त्यांच्या या नियुक्तीबद्दल पॉवर ऑफ मीडिया या पत्रकारांच्या देशव्यापी संघटनेच्या वतीने त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ प्रदेश सदस्य अमोल नानोटकर, डॉक्टर कुशल लोटे, अमरावती जिल्हाध्यक्ष उमेश लोटे तसेच दैनिक नवभारतचे व्यवस्थापक विशाल तिजारे यांची उपस्थिती होती. Vidarbha news bureau, Amravati.